मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरिता लातुर जिल्ह्यातील एका 77 वर्षीय वयोवृद्धानं आमरण उपोषण सुरू केलंय. लातुर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील गुंजोटी येथे एका 77 वर्षाच्या वयोवृद्धाने मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. गेल्या 3 दिवसांपासून ते उपोषणाला बसले. त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केलाय. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटील यांच्यासोबत उपोषण चालू ठेवणार असल्याचं लिंबाजी खुणे या 77 वर्षीय वृद्धानं सांगितलंय.
जालना जिल्ह्याच्या आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे उपोषण यांचं सुरू करण्यात आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं लातुर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यातील गुंजोटी या गावामध्ये एक अंबाजी लिंबाजी भुजंग पुणे खुणे तो या ठिकाणी त्याने देखील या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. तर ते आता माझ्याबरोबर आहेत. नेमकं काय सांगतील त्यांनी आणि कधी उपोषण सुरू केलंय त्यांनी ते पाहूया आपण. काय सांगाल आपण, कधी उपोषण सुरू केलं आपण?
दिनांक 17 9वा महिना 2024, आज 2 दिवस झालं.
अच्छा, आपल्या मागण्या काय आहेत?
मागण्या आरक्षण. या मराठा समाजावर मुस्लिम समाजावर गुन्हे जे दाखल झाले ते गुन्हे माघारी घ्यावे लागतील. मराठ्याला मुस्लिमला काय आरक्षण आहे का, कुठली पेन आहे, कुठलं काय? मायबाप काम करते, शिकविते, 90% मार्क घेऊन एक चांगल्या घरचा माणूस ओबीसीचा आणि गरिबाचे लेकरं हुशार. मग ती दोघं मित्र मित्र होते. मग ती त्याच्या पप्पाला सांगते, पप्पा माझ्यापेक्षा त्याला जास्त मार्क होते, त्याला नोकरी नाही लागली, मला कशी लागली? बाबा त्याची कॉस्ट नाही म्हणता मी आपल्यावर अन्यायच आहे की, हा आपल्यावर अन्यायच आहे. सरकारला ह्याचा घेणं नाही. लोटंगण केलं, 1 महिना 6 दिवस आमर उपोषण केलं, पण सरकारला याचा बदला मिळेल. जरांगे पाटील जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत मी बी उठत नाही.
काय नाव आहे आपलं?
लिंबाजी भुजंगराव खुने, तालुका अहमदपूर, जिल्हा लातुर.
मग किती दिवसापासून आपण आमरण उपोषण करता?
आज 2 दिवस झालं.
म्हणजे ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसतात त्या त्यावेळी आपण उपोषण केला?
हो, सहावी वेळ आहे आपली.
अच्छा, तर मग
कालपासून अन्न नाही, पाणी नाही, चहा नाही, काही नाही. उठाय त्यांना ताकद म्हणून नाही, कसली नाही.
बर. अच्छा,
त्यांना दोन माणसं राखण आहे तर इथं कुणी यायला नाही.
बर
मी समाजासाठी कुठं बी तयार आहो.
बर. आता काय सांगायचंय तुम्हाला शासनाला?
शासनानं आरक्षण द्यावं, मराठ्याला मुस्लिमला द्यावं.
अच्छा.
बरोबर आहे ना?
त्याच्यात वाणी आली, ह्या तीन जातीनं काय केले?
12वी आत्महत्या करायला तर
आत्महत्या करू लागले. आजवर जी केले कोण्या लोकांनी केली आत्महत्या? आपल्याच लोकांनी केली.
बरोबर.
हा? मग सरकार आपण काही पाप केलं का? मुस्लिम जातीला येणं, मराठा जातीला येणं पाप केलं का? हे सरकारला ज्ञान पाहिजे.
आम्हाला आरक्षण पाहिजेत. आमचे लेकरं 12 शिकून घरी बसलेले आहेत. ते आज लोकांचं शेण काढतात आमचे लेकरं. आणि हा, आम्हाला काहीच नाही. मराठ्याला आरक्षणासाठी आमचे वडील बसलेले आहेत, त्यांना अन्न नाही, पाणी नाही, काही नाही, 2 दिवस झालं. आणि त्यांचं आता त्यांना काही करता काही झालं तर कोण जिम्मेदारी? त्याची जिम्मेदारी त्यांनी घ्यावं लागत आमच्या वडिलांची. कालपासून इथं कुणी आलेलं नाही बघाय त्यांना. आज फक्त डॉक्टर येऊन गेले तर.
अच्छा, काय म्हटले डॉक्टरना?
हा, डॉक्टर काय म्हणले, तपासून गोळ्या देऊन गेलेत, त्याच्यावर कुणी यायला नाही.
गोळ्या घेऊ नका म्हणजे अन्न नाही, काही नाही.
हा हा, अन्न नाही, पाणी नाही, काही नाही.
हा, गोळ्या कसं खाव?
हा, आमच्या वडिलांना आम्हाला आरक्षण पाहिजे. आमच्या वडिलाचं काही बरं वाईट जर झालं तर बघा.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmedpur, Latur.